शारदा सोपान मोवळे, राहणार राजुरा.
नाव सांग ना.
न उतरल आंबा सोडून पिपरी खाली, निनंता नवर देवन सोन्याच्या छत्री खाली, छत्री खाली.
पकडा
येऊ का जाऊ सट्ट्याले गेले बाई नवरीचे भाऊ.
नवरदेवा ग परिस नवरी आहे गोरी,
तिला
हळद लावा थोडी, लावा थोडी. चिल चिलाटी लग्नाच्या चंद्र ज्योती जालवती. इजची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजीवला पवा. पव्याले नांद भारी गिरजानारी, मोत्याने बांगबरी नाना परी.
बाप झाला पयल्या लेकीचा, सेला निवडा नकीचा नकीचा. दादा सजन बहिणीच्या चोळीसाठी सोडा खजिना, सोडतो बहिणी बाई गाठ सुटेना, वाड्याला येतो बाई राणी बोलेना.
राणी
बोल ग कळंबाच्या झाडाखाली पाणी किती खोल ग.